नमस्कार मंडळी, Vibhuti Darshanमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज नवरात्रीची सातवी माळ. प्रतिपदा तिथीला नवरात्राची सुरुवात झाली होती. आज नवरात्रीची सप्तमी तिथी. सप्तमी तिथीवर कोणकोणत्या विधी कराव्या, कोणत्या देवीचं पूजन करावं, देवीला प्रसन्न करण्यासाठी साधक कोणत्या मंत्राचा जाप करतात, या दिवशी देवीला कोणता नैवेद्य दाखवतात, तसेच या दिवशी कोणता रंग आहे, या संदर्भातली संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. नवरात्रीची सातवी माळ नऊ ऑक्टोबरला आहे. या दिवशी देवी काळरात्री आहे आणि देवीचा रंग जरी काळा असला तरी या दिवशी निळ्या रंगाची माळ आहे. म्हणून देवीच्या प्रत्येक मंदिरामध्ये, कोणतंही मंदिर असो, महाराष्ट्रामध्ये असो किंवा भारतामध्ये असो, तर त्या मंदिरामध्ये देवीचा जो रंग आहे त्या दिवशी त्या रंगाची साडी देवीला नेसवली जाते. आणि देवीच्या सप्तमी तिथीच्या दिवशी म्हणजेच नवरात्रीच्या सप्तमी तिथीला सातव्या दिवशी निळ्या रंगाची माळ आहे, म्हणून या दिवशी निळ्या रंगाची फुलं देवीला अर्पण करावे. निळ्या रंगाच्या फुलांची माळ देवीला अर्पण करावी. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न असेल की निळ्या रंगाचे फुलं कुठून आणावीत? निळ्या रंगाचे फुलं तर नसतात, पण बऱ्याच ठिकाणी निळ्या रंगाची कमळाची फुले आहेत, निळ्या रंगाची अपरिजाताची फुले आहेत. या फुलांची माळ देवीला अर्पण केल्यास देवी प्रसन्न होईल. आणि काळरात्री देवी ही अतिशय शक्तिशाली देवी आहे, म्हणून या देवीसाठी साधक फारशी उपासना करत नाही, पण जो कोणी भक्त या देवीची उपासना करतो तर त्याच्यापाशी असीम अशा शक्ती त्याला प्राप्त होतात. काळरात्री हे दुर्गा देवीचं रौद्र रूप आहे. महाकाली, काली, भद्रकाली, भैरवी, मृत्युरुद्राणी, चामुंडा, चंडी, दुर्गा आणि कालरात्री ही देवीची विनाशकारी रूपे आहे. तर रौद्री आणि धूम्रवर्ण ही सुद्धा देवीची नावे आहेत. देवीचं पूजन का केलं जाते? काळरात्री देवीचं पूजन का केलं जाते? देवी पापापासून मुक्ती देते, देवी शत्रूपासून मुक्ती देते. कोणत्याही प्रकारचे राक्षस, भूत, पिशाच, नकारात्मक शक्ती देवीच्या सावलीतही उभी राहत नाही. म्हणून काळरात्री देवीचे पूजन आणि काळरात्री देवीची साधना अतिशय शक्तिशाली आणि पॉवरफुल समजली जाते. शास्त्रामध्ये देवीचे स्वरूप असे सांगितले आहे की काळरात्री देवीच्या शरीराचा रंग हा अंधाराप्रमाणे काळा आहे, डोक्यावरील केस विखुरलेले आहे आणि गळ्यात चमकणारी माळ आहे, म्हणून या देवीला काळरात्री म्हणतात. देवीच्या श्वासातून अग्नीच्या ज्वाला निघतात आणि देवीची जीभ बाहेर आहे. तसेच या देवीचे चतुर्भुज आहे आणि देवीचं वाहन गाढव आहे. उजव्या हातात एका हातात अभय आणि सूर्याची वरमुद्रा आहे आणि डाव्या हातात लोखंडाचा काटा व दुसऱ्या हातात तलवार आहे. देवीचे हे स्वरूप अतिशय उग्र असून देवी भक्तांच्या कल्याणासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. कारण जर कोणाला संकटातून बाहेर पडायचं असेल तर फक्त काळरात्री देवी तुम्हाला संकटातून बाहेर काढू शकते. शनीचा जर प्रभाव असेल तर शनीच्या प्रभावासाठी देवी काळरात्रीचं पूजन केलं जाते. म्हणून या दिवशी शनिदेवाचे जर तुम्हाला काही त्रास असेल तर या त्रासातून मुक्तीसाठी नवरात्रीच्या सातव्या दिवशी तुम्ही काळरात्री या देवीचे पूजन करावे. काळरात्री देवीला काली मातेचे स्वरूप मानले जाते आणि पार्वती देवीपासून काली मातेची उत्पत्ती झाल्याचे सांगितले जाते. तिन्ही सांजेनंतर देवीचे पूजन करण्याचे विधान आहे. म्हणजेच काळरात्री देवीचे पूजन हे अंधारात केले जाते, रात्रीच्या वेळी केले जाते. त्यामुळे काळरात्री या देवीचं पूजन रात्रीच्या वेळी करायचं आहे. मग पूजन कसं करायचं आहे, पूजनाची काय पद्धत आहे, तर पूजनाची पद्धत वेगळी आहे. कारण काळरात्री देवीचं पूजन सर्वसामान्य साधक आपल्यासारखे साधारण लोक करत नाही, तर जे लोक देवीची सिद्धी प्राप्त करतात असे लोक काळरात्री देवीचं पूजन करतात. आपण साधारण लोक घरामध्ये काळरात्री देवीचा फोटोसुद्धा ठेवत नाही किंवा मूर्ती तर ठेवतच नाही. म्हणून काळरात्री देवी हे पार्वतीचं रौद्ररूप म्हणून ओळखलं जाते. तर त्यामुळे या दिवशी आपण पार्वतीची पूजा करावी, शंकरजीसोबत पार्वतीची पूजा करावी आणि तिच्या रौद्र स्वरूपाचे स्मरण करून म्हणजेच काळरात्री या देवीचे स्मरण करून ही काळरात्री देवीची पूजा करावी. मात्र पूजन आपण सकाळी करून घ्यावं आणि काळरात्री या देवीसाठी आरती, मंत्र, नैवेद्य हा रात्रीच्या वेळी करावा. कारण रात्रीच्या वेळी सुद्धा आपण पूजा विधी करतच असतो. पण जसे देवीची आरती, मंत्र आणि नैवेद्य हा आपण देवीला सकाळी दाखवतो, तर काळरात्री या देवीला तो रात्रीच्या वेळी दाखवायचा आहे. काळरात्री देवीचं स्वरूप हे अर्धनारेश्वर स्वरूप आहे, जे शिवाच्या तांडव अवस्थेत आहे. आणि या देवीला नैवेद्य कोणता दाखवायचा आहे, तर सप्तमीच्या म्हणजे नवरात्रीच्या सातव्या दिवशी देवीला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी प्रथा आहे. काही भागांमध्ये देवीला साधा पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवतात, तर सप्तमीच्या सा सातव्या दिवशी देवीला मांसाहाराचा नैवेद्य बऱ्याच ठिकाणी दाखवतात आणि आजही तो दाखवला जातो. पण मांसाहाराचा नैवेद्य हा सप्तमीच्या दिवशी मंदिरामध्ये दाखवला जातो. मात्र ज्यांच्या घरी प्रथा असेल मांसाहाराचा नैवेद्य दाखवण्याची, त्यांच्या घरीच हा नैवेद्य दाखवतो. आपल्यासारख्या साधारण लोकांच्या घरी साधारण पुरणपोळीचा नैवेद्य देवाला दाखवतात. आपल्यासारख्या साधारण लोकांनी आणि ज्यांच्या घरी घट बसला आहे अशा लोकांनी या दिवशी कोणता नैवेद्य दाखवावा, तर गुळापासून कोणताही पदार्थ बनवून या दिवशी गुळाचा नैवेद्य दाखवावा. काळरात्री देवी ही नकारात्मक शक्तींचा प्रभाव करणारी आहे. नकारात्मक शक्तींना जवळ येऊ देत नाही. जो कोणी भक्त हिला सिद्ध करतो तर ती त्या भक्ताची मदत करते. आणि या देवीला शक्तिशाली बनण्यासाठी बली पाहिजे असते, रक्त पाहिजे असते, त्यामुळे या देवीला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. जसं देवीचं स्वरूप आहे तसंच देवीचा स्वभाव आहे आणि देवीचं अन्न सुद्धा तसंच आहे. त्यामुळे आणि त्या स्वरूपावरून आपल्याला समजते की या देवीला कोणता नैवेद्य लागेल, तर या देवीला मांसाहाराचा आणि रक्ताचा नैवेद्य दाखवला जातो. कारण ही देवी अतिशय शक्तिशाली देवी आहे आणि ज्या भक्तांनी या देवीची उपासना करून या देवीला जर सिद्ध केलं असेल तर ही देवी आपल्या भक्तासाठी कुणाचीही बली घेऊ शकते.
म्हणून नवरात्रीच्या सातव्या दिवशी देवीला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. देवीच्या पूजनामध्ये जो कोवडा ठेवला जातो त्या कोवड्याचा सुद्धा देवीला नैवेद्य दाखवला जातो. आता संपूर्ण पूजाविधी संपन्न झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळी एका मंत्राचा जाप करायचा आहे. हा मंत्र आपल्या घरातील नकारात्मकता दूर करतो, वाईट गोष्टींचा प्रभाव दूर करतो. घरावर जर काही नजरबाधा असेल तर ते सुद्धा दूर करण्यासाठी हा मंत्र मदत करतो. मंत्र कोणता आहे तर मंत्र असा आहे जो तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार जाप करायचा आहे. त्या मंत्राचा ओंग एंग रिंग क्लिंग चामुंडे विच्चे ओंग कालरात्री दिव्ये नमः. तर हा मंत्र आहे, या मंत्राचा जाप करायचा आहे आणि देवीची पूजा सुरू करण्याआधी एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र असा आहे: एक वेणी जपा कर्णपुरा नग्ना खरा स्थिता लंबोष्टी कर्णिका कर्णी तेलाभ्य रक्त शरीरिणी. तर हा एक मंत्र आहे. या मंत्राने देवीचे पूजन सुरू करायचे आहे आणि जो सुरुवातीला मंत्र सांगितला आहे तो मंत्र आपल्याला देवीची आरती, देवीची संपूर्ण पूजाविधी झाल्यानंतर तो मंत्र आपल्याला माळेवर त्याचा जाप करायचा आहे. जर तुम्हाला मृत्यूची भीती असेल, अकाल मृत्यूची भीती असेल तर तुम्ही हा मंत्र अवश्य जप करावा. तसेच शनिदोषापासून मुक्ती पाहिजे असेल तर तुम्ही काळरात्री या देवीचा हा मंत्र अवश्य जप करावा. आणि तुम्हाला अंधाराची जर जास्त भीती वाटत असेल तर सुद्धा तुम्ही हा मंत्र अवश्य जप करा. तर काळरात्रीचं पूजन यासाठी केलं जाते की काळरात्रीने आपल्याला भीतीतून, अंधारातून बाहेर काढावं, म्हणून काळरात्री ही देवी अंधाराला दूर करण्यासाठी आहे. म्हणून आपल्या जीवनातील सुद्धा अंधार दूर व्हावा यामुळे काळरात्री देवीचं पूजन करावं. तर अशा प्रकारे नवरात्रीची नववी माळ आहे, नववा दिवस आहे, नववा रंग, नववा मंत्र, नववा नैवेद्य. तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितली आहे. तुम्ही मांसाहाराचा नैवेद्य दाखवत नसाल तर मग आपला नेहमीचा जो नैवेद्य असतो, जो आपण घरी बनवतो किंवा मग पंचपक्वानाचा नैवेद्य हा देवीला दाखवावा. देवीला गूळ आणि चण्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि देवीला चण्याची भाजी आणि पुरी किंवा मग तुम्ही कोणताही प्र पदार्थ बनवून देवीला त्याचा नैवेद्य दाखवू शकता. तर संपूर्ण माहिती तुम्हाला नवरात्रीच्या सातव्या माळीची मिळाली असेल. जर काही राहिलं असेल तर ते तुम्ही मला कमेंट्स करून विचारू शकता, त्याचे उत्तर मी नक्की तुम्हाला देईन. तुम्ही जर दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असाल तर त्याच्या सातव्या अध्यायामध्ये काळरात्री देवीचे वर्णन केलेले आहे आणि सप्तमीच्या दिवशी या सातव्या अध्यायाचे पठण अवश्य करावे. दुर्गा सप्तशतीच्या सातव्या अध्यायामध्ये सांगितले आहे की शुभ आणि निशुंभ हे दोन दैत्य होते आणि या दोन दैत्यांनी देवगणांना खूप परेशान करून सोडलं होतं. मात्र त्यांच्यासोबत देवी लढतच होती, पण या दैत्यांचं सैन्यबळ इतकं होतं की देवीला हरवण्यासाठी हे नवीन नवीन प्रयोग करत होते. अनेक सैन्यबळ घेऊन देवीच्या अंगावर जात होते, पण देवी यांना हरत नव्हती आणि त्यामुळे देवीला खूप राग आला. शुभ आणि निशुंभने देवीवर काही त्यांचे सैन्य सोडले. शुभ आणि निशुंभ या दैत्याने आपल्या सेनापतींना आदेश दिला की देवीला केस धरून आण, तिला पायाखाली तुडवीत आण, देवी येत नसेल तर तिला धरून बांधून कसंही आण, पण माझ्यापर्यंत आण. त्यानंतर सेनापती जातात, देवीसोबत युद्ध करतात. देवीला खूप काही त्रास देऊन देवी तरीही त्यांना हारत नाही. मात्र देवीला अति राग येतो, अति क्रोध येतो आणि त्यामुळे देवी इतकी क्रोधित होते की देवी चंड आणि मुंडाचे केस धरून धडापासून त्याचे डोके वेगळे करते. देवीच्या याच स्वरूपाला चामुंडा हे नाव दिलेले आहे. आणि त्यानंतर देवी मु चंडाचे आणि मुंडाचे मस्तक घेऊन देवी कौशिकीकडे जाते आणि तिला म्हणते की मी चंड आणि मुंड या दोन प्राण्यांचे मुंडके तुझ्याजवळ कापून आणलेले आहे, ते तुझ्या चरणावर ठेवत आहे. आता तूच शुंभ आणि निशुंभाला युद्धात मार. त्यावर कौशिकी देवी प्रसन्न होते आणि कौशिकी देवी काळरात्री देवीला सांगते. त्यानंतर काळरात्री देवी प्रकट होते आणि शुंभ आणि निशुंभ या दैत्यांचा वध करते. अशी आख्यायिका श्री दुर्गा सप्तशतीच्या सातव्या अध्यायामध्ये मार्कंडेय ऋषींनी गायलेली आहे किंवा सांगितलेली आहे आणि काही स्तोत्रसुद्धा यामध्ये दुर्गा सप्तशतीच्या पाठामध्ये आहे. जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ केला तर आपल्या घरावरचे संकट दूर होतात, घराची प्रगती व्हायला सुरुवात होते, मुलबाळांना आशीर्वाद मिळतो आणि देवीची कृपासुद्धा राहते. अशा पद्धतीने नवरात्रीच्या सप्तमी तिथीला काळरात्रीचे व्रत करावे. काळरात्री या देवीला पानाचा विळासुद्धा दाखवला जातो. पंचमी तिथीपासून देवीला पानाचा विळा दाखवतात, कारण देवीला पानाचा विळा अतिशय प्रिय आहे. ज्यावेळी देवी युद्धात लढत होती त्यावेळी देवीच्या मुखामध्ये पानाचा विळा होता आणि म्हणून नवरात्रीच्या पंचमी तिथीपासून देवीला पानाचा विळासुद्धा दाखवतात. तर सप्तमी तिथीला, पंचमी तिथीला तुम्ही देवीला पानाचा विळा अवश्य दाखवावा. पंचमी तिथी संपली आहे, मात्र सप्तमीला, अष्टमीला, नवमीला देवीला पानाचा विळा अर्पण करावा. ओटी भरतेवेळी सुद्धा देवीला पानाचा विळा अर्पण केल्यामुळे आपली इच्छा पूर्ण होतात. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. काही प्रश्न असतील तर कमेंट्स करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.